तूप बनवायची साधी आणि सोपी पद्धत. हे बघा, आता ही साय घेतली आहे आपण. याला आपण मिक्सराच्या भांड्यामध्ये घेऊन थोडं थोडं करून मिक्सरमध्ये लावायचं आहे. आता हे आपण काढतोय मिक्सरमध्ये टाकून, ठीक आहे. ते काढल्यानंतर त्याला आपण असं निघत नसेल तर त्यामध्ये थोडं पाणी जरी टाकलं तरी चालते. थोडं पाणी टाकून काढल्यावर बघा हे कसं तयार होते स्वच्छ. आणि त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं, दोन ते तीन वेळेस स्वच्छ पाण्याने असं स्वच्छ धुवून घ्यायचं, चांगलं हाताने व्यवस्थित एकदम. ते धुतल्यावर नंतर मग त्याचं छान लोणी तयार होतं. बघा आता हे झालेलं आहे लोणी तयार आपलं. हा झाला लोण्याचा गोळा तयार, ठीक आहे. आता हे लोणी आपण काय करायचं, याला घ्यायचं आणि एक चांगला मोठं पातेल्यामध्ये गरम करण्यासाठी ठेवायचं. पातेलं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये असं अशा प्रकारे गॅसवर, मीडियम गॅसवर, स्लो गॅसवर एकदम सारखं.